काय करू काय कळत नाहीये. किती दिवस झाले यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, जवळजवळ 6 महिने होत आले आणि त्याला views येतच नाही आणि वॉच टाइम सुद्धा कंप्लीट होत नाही. कसं तरी मी ह्याला त्याला माझ्या यूट्यूबची लिंक शेअर केली आणि व्हॉट्सअपला टाकली माझ्या यूट्यूबची लिंक, माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये टाकली, फेसबुकवर टाकली, इंस्टाग्रामवर टाकली, तरीही माझा वॉच टाईम कंप्लीट पण होत नाही आहे आणि त्याच्या views पण येत नाही आणि व्हिडिओ पुढं पण जात नाही आहे, प्रमोशन पण होत नाही व्हिडिओचं. असं वाटतंय ना हा यूट्यूब चॅनल बंद करून टाकावा. हो ना, असंच विचार येतो ना तुमच्यासुद्धा मनात. तर तुम्हीही यातले असाल, अशीच कंडिशन तुमची झाली असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, तुमच्या व्हिडिओवर नक्की views येईल आणि वॉच टाईम सुद्धा कंप्लीट होईल. तर चला चालू करूया आपल्या व्हिडिओला. तर कित्येकदा असं होतं की आपण यूट्यूब चॅनल चालू केलेला असतो आणि बरेच दिवस झाला असतो चॅनल चालू करून, आपल्याला जसा वेळ भेटेल तसं आपण व्हिडिओ सुद्धा टाकतो. कधी कधी अशी परिस्थिती येते की व्हिडिओ कोणत्या विषयावर बनवू ते पण कळत नाही. आपण व्हिडिओ यूट्यूबवर टाकतो, पण ते कसं टाकतो की आपापल्या मूडविषयी नाही का, म्हणजे जसं आपला मूड असेल तसे व्हिडिओ टाकतो. जर आपण कुठं फिरायला गेलो तर आपण ब्लॉग बनवतो, जर आपण घरी असेल तर आपण रेसिपी दाखवतो, किंवा कधी कधी आपण म्हणजे जे काय काम करत असेल तसं आपण व्हिडिओ अपलोड करतो. तर तसं करू नका, तुम्ही पण असंच करत असाल तर तसं करू नका, कारण की तुम्ही स्वतः एवढे कन्फ्यूज आहात तर यूट्यूबवाला किती कन्फ्यूज असेल हा, याचा विचार केलाय कधी? तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ करायचा आहे किंवा काय तुमचा कंटेंट आहे ते नक्की ठरवा आणि मग तुम्ही तो व्हिडिओ अपलोड करा व्यवस्थित शूट करून. तर असे मी काय 2-3 मुद्दे तुम्हाला सांगणार आहे, त्या चुका तुम्ही करू नका. पहिली गोष्ट म्हणजे व्हिडिओ रोजच्या रोज टाकायचे. मुद्दा पहिला की व्हिडिओ तुम्ही रोजच्या रोज टाका. असं करू नका की आज कामातून वेळ भेटला आहे मग मी आता व्हिडिओ टाकतेय, 2 दिवस टाकायलाच नाही भेटला कामाच्या निमित्ताने, मुलांचा अभ्यास होता, घरचं काम होतं. असू द्या, तुम्ही हाऊसवाईफ असू द्या, 2-3 मिनिटाचा व्हिडिओ बनवून रोजच्या रोज टाका ना तुम्ही, काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये व्हिडिओ बनवताय त्याच कॅटेगरीमध्ये रोज 2-3 मिनिटाचा व्हिडिओ टाका आणि अपलोड करून द्या. तर हा झाला पहिला मुद्दा की व्हिडिओ तुम्ही रोजच्या रोज अपलोड करत जा. आणि दुसरा मुद्दा असा आहे की जे तुमचे फ्रेंड सर्कल असतील किंवा नातेवाईक असतील किंवा अजून कोणी असेल, तुम्ही सोशल मीडियावर काम करत असाल, इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सॲप, तर त्याच्यावरही तुमची लिंक तुम्ही प्रमोशन करू नका स्वतःचं स्वतःच. त्याने काय होतं की आपण मस्त लिंक टाकतो, स्टेटसला टाकतो किंवा प्रोफाईलवर टाकतो लिंक, दुसऱ्यांना शेअर करतो फेसबुकवर, तर ती लोकं आपल्या लिंकवर क्लिक करतात, ती लोक आपल्या लिंकवर क्लिक करतात आणि आपल्या व्हिडिओमध्ये काय आहे त्यांना पण बघायचा कंटाळा चाललेला असतो तसं पण दिवसभरातून. मग आपल्या व्हिडिओमध्ये काय खासियत आहे त्यांना आवडलं तर ठीक.